डॉक्टर, नॅचरली कन्सीव्ह करायचं असेल, thyroid असेल तर आपल्याला मला माहिती आहे T three, T four, T S H हे प्रोफाईल आपण चेक करतो, ब्लड टेस्ट चेक करतो.
हं, हं. हो.
पण नॅचरली कन्सीव्ह करायचं असेल तर ह्या दोघांनी, स्त्री आणि पुरुष ह्या दोघांनी कुठल्या वेगळ्या टेस्ट करणं गरजेचं आहे का?
येस, थायरॉईडच्या पेशंट्सनी आणि thyroid जर मेलना पण असेल, म्हणजे पुरुषाला पण असेल, तर त्यांनीसुद्धा हे रिपोर्ट्स चेक करणं प्लस हॉर्मोनल त्यांच्या ज्या काही टेस्ट आहेत त्या करणं गरजेचं असतं. कारण स्त्री शरीरामध्ये जसं L H F S H आहे, इस्ट्रोजन प्रोजेस्टेरॉन आहे, प्रोलॅक्टिन लेवल्स चेक करणं गरजेचं आहे, ऑक्सिटोसिन ऑक्सिटोसिन लेवल चेक करणं गरजेचं आहे. सो टोटली आपण बघितलं तर हे हॉर्मोन्सवरती आपल्याला थोडंसं चेकअप गरजेचं आहे, जर तुम्हाला नॅचरल प्रेग्नन्सी राहत नसेल तर.
बरोबर. नसेल तर ओके.
अदरवाईज रेग्युलर तुमचे पिरियड्स असतील, म्हणजे थायरॉईडच्या गोळ्यांनी तुम्ही त्या रिपोर्ट्स नॉर्मल येत असतील, सो अशा केसेसमध्ये छान नॅचरल प्रेग्नन्सी राहून पण जाते.
येत असतील.
सो त्यांना या पद्धतीने जावं लागत नाही.
ओके.
असेही कित्येक पेशंट्स आम्ही बघितलेत की thyroid बरेच वर्ष आहे, गोळ्यांचे डोस पन्नास seventy five M C G वगैरे घेत राहत आहेत, एक एक दोन दोन प्रेग्नन्सी नॅचरली राहिल्या, त्यांना काही ट्रीटमेंटची गरज नाही लागली, बेबीची ग्रोथसुद्धा व्यवस्थित झाली.
क्या बात है!
पण अशा केसेस खूप कमी असतात.
कमी आहेत, बरोबर.
त्यामुळे आपल्याला दोनही गोष्टींकडे लक्ष देणं आणि प्लस पुरुषामध्ये सुद्धा सिमेन म्हणा किंवा त्यांचं ॲनालिसिस करणं गरजेचं आहे की योग्य पद्धतीने ते फर्टिलायझेशन करण्यासाठी योग्य आहे की नाही.
तेवढंच गरजेचं आहे. Quality of semen.
Yes.
Okay, good.
So ह्या Hormonal taste दोघांच्यामध्येही आपल्याला नक्कीच गरजेच्या राहतात.
डॉक्टर, hypothyroidism आणि hyperthyroidism हे दोन प्रकार आहेत, तर ह्या प्रकारानुसार प्रेग्नन्सी वेगवेगळी असू शकते का?
हं, हं. हं, हं, हं. हो. नक्कीच होऊ शकते आणि हायपरथायरॉइडिझममध्ये प्रेग्नन्सी नॅचरली राहण्याचे चान्सेस खूप कमी आपल्याला दिसतात आहेत या केसेस स्टडीजमधून सुद्धा.
बरं.
सो त्याचं एक कारण पण आहे, त्याचा जो गोळ्यांचा डोस असतो तो थोडा वेगळा असतो.
हं.
मेथिमेझॉल किंवा प्रोफालिल युरॅसिल नावाचे जे मेडिसिन्स असतात तर तो डोस योग्य प्रमाणात जाणं फार गरजेचं असतं आणि या केसमध्ये पेशंट अंडरवेट असतो, पाल्पिटेशन्स असतात आणि हॉर्मोनल इम्बॅलन्स जो झालेला असतो तो टी थ्री आणि टी फोरमध्ये झालेला असतो.
बरं.
सो त्याचाही परिणाम इन्फर्टिलिटीमध्ये पुढे जाऊन होण्याची शक्यता खूप जास्त असते. सो दोन्ही केसेसमध्ये प्रेग्नन्सी राहू शकते, अगदीच ॲब्सेन्स असतो असा नाही आहे, पण जेव्हा प्रेग्नन्सी राहते त्यावेळेला काळजी मात्र योग्य घ्यावी लागते.
हं.
जसं मी मगाशी पण थोडंसं हायलाईट केलं की मेडिसिन्स आपल्याला प्रेग्नन्सी राहिल्यानंतर बंद करून उपयोग नाही आहे, पण ती योग्य प्रमाणात घेणं आणि थायरॉईडचे hormones T three, T four आणि टी एस एच हे मेंटेन ठेवणं हे फार गरजेचं नक्कीच असतं.
बरोबर आहे. बॅलन्स करणं. ओके.
त्यामुळं हायपरथायरॉइडिझममध्ये सुद्धा अगदी मिनिमम लेवलच्या गोळ्या मॅक्सिमम ठेवणं फार महत्त्वाचं आहे. अदरवाईज त्याचा जो ब्रेस्ट फिडिंगवरती होणारा परिणाम असेल तो जास्त त्रासदायक होऊ शकतो.
जास्त त्रासदायक असू.
ओके.
बेबीसाठी सुद्धा. त्यामुळं त्याचा डोससुद्धा five M G ten M जीपेक्षा जास्त नाही आहे ना, ह्याची काळजी घेणं किंवा त्या पद्धतीने प्रिकॉशन्स घेणं गरजेचं आहे. आणि हायपोमध्ये जसं मी म्हटलं की लिओथायरॉक्झिन जे सुरू असतं, मध्ये वेगवेगळ्या फॉर्ममध्ये मिळतं, वेगवेगळ्या ब्रँड नेममध्ये मिळतं.
हं, हं.
सो त्याचाही डोस लिमिटमध्ये असणं, आईच्या वजनानुसार तो व्यवस्थित कॅल्क्युलेट करून तो कमी जास्त करणं वेळोवेळी, हे फार आवश्यक नक्कीच असतं.
ओके.
सो वेगळी असते का म्हणण्यापेक्षा प्रिकॉशन्स आपल्याला प्रेग्नन्सी राहण्यासाठी दोघींमध्येही प्रॉब्लेम असतो.
ओके.
राहिल्यानंतर मात्र योग्य काळजी घेऊन आपण हेल्दी बेबी डिलिव्हर करू शकतो.
ग्रेट. यामध्ये विटॅमिन्स किंवा सप्लिमेंट्सचा रोल किती महत्त्वाचा आहे?
येस, जसं नॉर्मल गर्भधारणेमध्ये काही सप्लिमेंट्सची गरज असते, जसं की फॉलिक ॲसिड आहे, कारण आयर्न डिफिशियन्सी, हिमोग्लोबिन डिफिशियन्सी बरेचदा स्त्रियांमध्ये दिसू शकते.
हो.
त्यामुळे फॉलिक ॲसिड आणि कॅल्शियम हे सप्लिमेंट जसं नॉर्मल प्रेग्नन्सीमध्ये दिलं जातं तसं थायरॉईडच्या पेशंट्सनीसुद्धा आवर्जून घेणं गरजेचं आहे. कारण आईच्या रक्तामधूनच आणि कॅल्शियममधूनच बाळाची ग्रोथ होणारी असते.
बरोबर. हो.
त्यामुळे हे दोन आपल्याला देणं गरजेचंच असतं. त्या व्यतिरिक्त काही नॉशिएटिंग किंवा वोमिटिंग फिलिंग होत असेल तर त्यालाही आपल्याला सपोर्टिव्ह काही मेडिसिन्स पेशंटला देणं गरजेचं राहू शकतं.
हं, हं. ओके. आपल्याकडे आयुर्वेदाला फार महत्त्व आहे किंवा ती एक खूप मोठी आपल्याला मिळालेली देणगी आहे असं म्हणायला हरकत नाही.
हो, हो.
ह्या आयुर्वेदामध्ये गर्भसंस्कार हा एक महत्त्वाचा संस्कार सांगितला गेलेला आहे. होलिस्टिक अप्रोच किंवा गर्भसंस्कार ह्या थायरॉइड पेशंटसाठी किती उपयुक्त आहेत डॉक्टर?
खूपच जास्त उपयुक्त आहे.
बरं.
म्हणजे थायरॉईडच्या पेशंट्सना तर मी म्हणेन की तुम्ही होलिस्टिक अप्रोचच वापरणं फार गरजेचं आहे. मेडिसिन सपोर्ट जो ॲलोपॅथीचा घ्यायचा आहे तो घ्यावा लागणार आहे, त्याला आपल्याला ऑप्शन नाही आहे. पण त्याला जर आपल्याला योग्य जोड द्यायची असेल तर नॅचरल किंवा होलिस्टिक वेचा वापर जेवढा आपण करू तेवढा तो जास्त उपयोगी राहणार आहे.
हं, हं. हं, हं.
आणि गर्भसंस्कार जे तू आता म्हणालीस ते तर फार उपयोगी ठरतं अशा पेशंट्समध्ये, कारण हे थायरॉईडचे हार्मोन्स आईच्या रक्तातून बेबीच्या पर्यंत पोहोचत असतात, त्याच्या मेंदूच्या मज्जासंस्थेच्या वाढीवर त्याचा परिणाम होत असतो.
बरोबर. हो.
त्यामुळे आपल्याला इमोशनलीसुद्धा स्ट्रेस फ्री कसं राहता येईल या गोष्टींसाठी हा गर्भसंस्कार खूप उपयुक्त ठरतो.
हं, हं. ओके.
मग गर्भसंस्कार फक्त बाळाच्याच वाढीसाठी किंवा इमोशनल वेलबिईंगसाठी नाही आहे, तर आईच्या तो जास्त आहे.
नाही. हं. दोघांच्याही.
म्हटलं जातो गर्भसंस्कार तो होत असतो बाळासाठी, पण ॲक्च्युली तो दोघांनाही तितकाच इम्पॉर्टंट आहे.
हं. हं.
कारण आईची मानसिकता, आईचा आहार विहार कसा असेल त्यानुसार बाळाची प्रोग्रेस होणार असते.
हं. ओके.
त्यामुळे हे संस्कार दोघांसाठीही तितकेच उपयोगी ठरणारे असणार आहेत, आवर्जून करावेत.
फार महत्त्वाचं बोललात. हं. राइट.
<laughs>
येस. अ, एखादी अशी केस सांगू शकाल का, की जिथे तुम्हालाही आश्चर्य वाटलंय, की अरे हे असंही घडू शकतं?
हं, हं, हं. येस. हो, म्हणजे आता मी ऐकलं होतं की हॅशिमोटोज मध्ये प्रेग्नन्सी राहणं अवघड असतं वगैरे, जे मी अभ्यास करत होते त्यावेळेला, किंवा हॅशिमोटोज रिव्हर्स होणंसुद्धा अवघड असतं, हॅशिमोटोज thyroid.
हं, हं. बरोबर.
सो अशा केसेस मध्ये बरेचदा आधी माझ्याकडे काही पेशंट्स आले ते नॉर्मल होते की आफ्टर प्रेग्नन्सी तो डिटेक्ट झाला आहे आणि मग तो डेव्हलप झाला आहे वगैरे वगैरे.
पण एक केस अशी नक्कीच आली की हॅशिमोटोज आहे आणि तिला प्रेग्नन्सीसाठी ट्राय करायचं आहे आणि ती आपल्या ट्रीटमेंटमध्ये सगळ्या गोष्टी व्यवस्थित फॉलो करून विदिन एट टू नाईन मंथ्समध्ये हॅशिमोटोजमध्ये सुद्धा, अँटीबॉडीजमध्ये सुद्धा रिव्हर्सल मिळवण्यात खूप छान आपल्याला रिझल्ट्स दिसले आणि नॅचरल प्रेग्नन्सी राहण्यामध्ये सुद्धा तिला यश आलेलं आहे.
हं, हं. क्या बात है!
सो डेफिनेटली म्हणजे काही अवघड नसतं जे म्हणतात ना, ते खरंच आहे.
हं.
बरेचदा आपल्याला मेडिकल गोष्टींना सुद्धा चॅलेंजेस देता येऊ शकतात आणि खूप चांगल्या गोष्टी व्यवस्थितरित्या फॉलो करून हे रिझल्ट्स मिळवता येऊ शकतात.
बरोबर.
सो हे आमच्यासाठी पण एक प्राऊड फिलिंग होतं की हॅशिमोटोज सारख्या डिसीजमध्ये सुद्धा जिथं अगदी point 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 one percent chances असतात प्रेग्नन्सी राहण्याचे, तिथं आपल्या सिस्टीममध्ये तिला ते राहू शकलेले आहेत.
क्या बात है! बरोबर. आनंदाची गोष्ट आहे अतिशय.
अगदीच अगदीच. आणि अजून एक म्हणशील तर at the age of forty two सुद्धा थायरॉईडच्या पेशंट्सना नॅचरल प्रेग्नन्सी कन्सिव्ह झाली आहे.
बापरे!
इतके दिवस म्हणजे एक तर तिची मॅरेज उशिरा झालं thyroid असल्यामुळे आणि बाकी सगळ्या गोष्टींमुळे सुद्धा, आणि मग प्रेग्नन्सी राहायला खूप प्रॉब्लेम्स येत होते.
हं, हं.
पण अशा केसमध्ये ती आपल्याकडं साधारण एक ते दीड वर्ष आपल्या सगळ्या प्रोटोकॉल्समध्ये होती, सिस्टीममध्ये होती आणि at the age of forty two सुद्धा तिचे पिरियड्स रेग्युलर झाले, thyroid कंट्रोलमध्ये आला आणि नॅचरल प्रेग्नन्सी कन्सिव्ह झालेली आहे.
Very nice.
So definitely योग्य पद्धतीने जर आपण आपल्या शरीरावर काम केलं, स्वतःच्या शरीरावर प्रेम केलं, तर नक्कीच चांगले रिझल्ट्स आपल्याला मिळत राहतात.
हं.